yawal येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयामध्ये रविवार दिनांक 3 march रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये दिवाणी, फौजदारी, वित्तीय संस्थासह दाखल होण्यापूर्वीचे स्थानिक स्वराज्य संस्थेचे थकबाकीदारांचे एकूण 3130 प्रकरण पॅनल समोर ठेवण्यात आले होते. यातील 69 प्रकरण तडजोडीने निकाली काढण्यात आले. यातून तब्बल 22,57,000 रुपयाचा वसूल झाला आहे, अशी माहिती पॅनल प्रमुख न्यायालयाचे न्यायाधीश SB Walke यांनी रविवार दिनांक 3 march रोजी सायंकाळी 5 वाजता दिली. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई तसेच विधी सेवा प्राधिकरण जळगाव यांच्या आदेशान्वये yawal येथील न्यायालयात दिनांक 3 march रविवार रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच या न्यायालयात या राष्ट्रीय लोक अदालतसाठी गर्दी झाली होती. तालुका विधी सेवा समिती तथा वकील संघ यांच्या वतीने दिवाणी न्यायाधीश SB वाळकेसह सहदिवाणी न्यायाधीश VS Damre यांच्या मार्गदर्शनाखाली या लोक अदालतीचे कामकाज न्यायाधीश SB Walke व पॅनल सदस्य ॲडव्होकेट रितेश पुंडलिक बारी यांच्या पॅनलसमोर चालले. यात दिवाणी व फौजदारी एकूण 401 प्रकरण ठेवण्यात आले होते. त्यापैकी 48 प्रकरणांचा निपटारा करण्यात आला. यातून 7,37,998 रुपयाचा वसूल झाला. तसेच बँकेची व इतर वित्तीय संस्थासह BSNL, विद्युत वितरण कंपनी आदींच्या दाखलपूर्व 2729 प्रकरणांना या राष्ट्रीय लोक अदालतीसमोर ठेवण्यात आले होते. त्यापैकी 21 प्रकरणांवर निपटारा करण्यात आला. यातून 15,19,321 रुपये वसूल झाले. या राष्ट्रीय लोक अदालतीसमोर सर्व मिळून एकूण 3130 प्रकरण ठेवण्यात आली होती. यातील एकूण 69 प्रकरणांचा निपटारा झाला आणि एकूण 22,57,319 रुपये वसूल झाला. या राष्ट्रीय लोक अदालतीकरिता yawal न्यायालयाच्या सहाय्यक अधीक्षक अनिता श्रावगी, लघुलेखक AB Bagul, लिपिक CM Jhope, SR Talvi, कनिष्ठ लिपिक HG Suryavanshi, GS Lad, ND Rajput, DA Gawande, PD Chauhan, SS Jhambre, RD Gorane, Deepali Ghanmode, Sameer Jhambre आदींनी परिश्रम घेतले. तर वकील संघाचे सचिव, अध्यक्ष आणि advocate GM Bari, advocate AM Kulkarni, advocate Nitin Chaudhari, advocate Rajesh Gadhe, advocate HG Kavdiwale, advocate Gaurav पाटीलसह वकील संघाच्या सर्व वकील वर्गाने वादी आणि प्रतिवादी यांच्याकडून कामकाज पाहिले. तर या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये ग्रामपंचायतची घरपट्टी आणि पाणीपट्टी थकबाकीदारांचे एकूण 1007 प्रकरण ठेवण्यात आले होते. मात्र यापैकी एकही थकबाकीदाराकडून वसुली किंवा तडजोडकरिता प्रतिसाद मिळाला नाही.
त्याच्यावर 500 दिला आहे ना. आमचे कुठे गेलो बा? आमचे कुठे गेलो? दाखवतो बा.
ही आपली गंमत कशी गेली ना, किंवा तो कधी गेला.
भरले का तुम्ही पण सगळे? तयारी आहे असं भरले नाही. तयारी लिहिलं तर भरले, पूर्ण रक्कम मिळाली असं लिहिलं. त्यात तयारी लिहिली ना, त्यात पूर्ण जी भरली ना ती रक्कम भरली आहे, एवढं करून परत त्याचं काम SBI ते अवॉर्ड परत द्यायला शंकर सपकाळे.
किशोर गजानन.
काढून टाकली केस. एक संपली, दुसरी नाही. 2 एप्रिल, 2 एप्रिल.
2 एप्रिल, 2 एप्रिल आता गेलं तरी चालेल.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.